बीडमधून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. एका रील स्टार बाबतची ही घटना आहे. दोघं नवरा बायको रील स्टार होते. त्यांच्या रील्स तुफान चालायच्या. गावचं निसर्ग सौंदर्य अस्सल गावरानी भाषेत दाखवायचे. दोघंही ऊसतोड मजूर होते. पण शनिवारचा दिवस त्यांच्यासाठी अत्यंत भयानक ठरला. फेसबुक लाईव्ह करण्यासाठी ही महिला थोडी बाजूला आली. एकच मिनिट झाला असेल, अचानक ऊसाची ट्रॉली कोसळली आणि त्यात तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. या घटनेनंतर ऊसतोड कामगार संतप्त झालेले असून त्यांनी गणेश डोंगरे यांच्या कुटुंबियांना कारखान्याकडून आर्थिक मदत मिळावी म्हणून आंदोलन सुरू केलंय. बीडच्या वडवणी तालुक्यातील डोंगरेवाडी येथील गणेश डोंगरे हे पत्नी अश्विनीसह लातूर जिल्ह्यातील साखर कारखान्यावर ऊस तोडीसाठी गेले होते. ऊस वाहतुकीदरम्यान त्यांच्या अंगावरती ट्रॅक्टर ट्रॉली कोसळल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे डोंगरे कुटुंब उघड्यावरती आलेले असून आता या कुटुंबाला कारखान्यानं मदत करावी अशी मागणी नातेवाईकांकडून केली जाते. दरम्यान अश्विनी आणि गणेश डोंगरे हे वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून सोशल मीडियावरती लोकप्रिय होते. रील स्टारचा अशा पद्धतीनं मृत्यू झाल्यानं त्यांच्या चाहत्यांमधून हळहळ व्यक्त केली जाते. ही घटना फेसबुक लाईव्ह सुरू असताना मोबाईलमध्ये कैद झाली. गणेश आणि अश्विनी नेहमीप्रमाणे साखर कारखान्यावर आले होते. ऊस तोडणीच्या कामासाठी ते आले होते. साखर कारखान्यात वजन काट्याजवळ ऊस मोजणीसाठी बरीच गर्दी होती. त्यामुळे गणेश आणि त्याचा साथीदार नंबर येण्याची वाट पाहत होते. नंबर यायला वेळ लागणार असल्यानं अश्विनीने फेसबुक लाईव्ह सुरू करून साखर कारखान्याची माहिती द्यायला सुरुवात केली. ऊसाच्या आलेल्या ट्रॉल्या, ड्रायव्हरनं गाड्या कशा उभ्या केलेल्या आहेत आणि लोक कसं जीवन जगत आहेत आणि या ठिकाणी जेवण सुद्धा बनवून खात असल्याची माहिती अश्विनी देते. नवऱ्यापासून दूर जाऊन एकच मिनिट झाला असेल, तेवढ्यात गणेश ज्या ठिकाणी बसला होता तिथे अचानक ऊसाची ट्रॉली कोसळली. हे पाहून लगेचच ती बयो म्हणत किंचाळली. केवळ एका मिनिटाच्या अंतरामुळे अश्विनीचा जीव वाचला होता, पण तिच्या आयुष्याच्या साथीदाराचा मृत्यू झाला. गणेशच्या अंगावर ऊसाची ट्रॉली पडताच लोक धावली. सर्वांनी तात्काळ गणेशला रुग्णालयात नेलं, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे सर्वच हादरून गेले आहेत. डोंगरे कुटुंबावर आणि डोंगरेवाडीतही दुःखाचा डोंगर कोसळलाय. डोंगरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं पाहायला मिळालं. घरातील सर्व घरातील कर्ता पुरुषच राहिलेला नाहीये. त्यामुळे कारखान्याने डोंगरे कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी मागणी केली जाते. गणेशच्या मृत्यूमुळे ऊसतोड कामगार भयभीत झालेले आहेत. या कामगारांनी आणि त्याच्या नातेवाईकांनी उमरगा तालुक्यातील साखर कारखान्यावर आंदोलन सुरू केलंय. गणेशच्या मुलांना दहा लाखांची मदत देण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. तीन मुलींच्या नावे दहा लाखाची एफडी करण्यात यावी अशी मागणी हे आंदोलक करतायत. कारखान्याच्या गव्हाणीतच बसून आंदोलन सुरू केलंय.